नमस्कार. 2027मध्ये नाशिकला कुंभमेळा होणार आहे. या कुंभमेळ्यात लाखो साधू महंत नाशिकमध्ये येतील. त्यांना राहण्याची सोय म्हणजे साधुग्राम परिसर हा त्यांच्यासाठी 300 एकर जागेत आरक्षित करण्यात आला आहे. साधुग्राम परिसर हा तपोवनाजवळ आहे. तपोवन म्हणजे जिथे प्रभू श्रीरामांनी वनवास काढला, जिथे लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं. साधू महंतांना तिथेच राहण्याची सोय केलेली आहे. आता तिथे वाद सुरू झालेला आहे. वाद सुरू झाला म्हणजे साधुग्राम परिसर जो 300 एकरमध्ये आरक्षित करण्यात आला होता, आता तिथे खूप झाडं वाढले, तर आता हे साधू महंत राहतील कुठे? म्हणून नाशिक नगरपालिकेने निर्णय घेतला 1700 झाडं कापण्याचा, अशी बातमी टाइम्स ऑफ इंडियाने प्रस्थापित केली. आता त्यावर नगरपालिकेचं असं म्हणणं आहे की आम्ही 10 वर्षाखालीलच झाडं कापणार आहेत. त्या त्या परिसरात काही मोठ्या मोठ्या झाडांवर देखील मार्किंग केलेली होती. तुम्ही फोटोमध्ये बघू शकता ही मार्किंग. ही मार्किंग केल्यानंतर पर्यावरणप्रेमींनी त्याला विरोध दाखवला. पर्यावरणप्रेमींनी विचारले की ही मार्किंग कसली, तर त्यावर नगरपालिकेने सांगितलं ती फक्त एक सर्वेक्षणाची मार्किंग होती, आम्ही फक्त 10 वर्षापेक्षा कमी वय असलेलेच झाडं कापणार आहे. आता पर्यावरण प्रेमींमध्ये विरोध सुरू झाला आहे की झाडं कोणत्याच प्रकारचे कापले गेले नाही पाहिजे. त्यानंतर गिरीश महाजन यांनी देखील त्या परिसरातली पाहणी केली. गिरीश महाजन यांनी तर असे सांगितले की 1700 झाडं कापण्यात येणार ही बातमीच खोटी, ही अफवा आहे. आता टाइम्स ऑफ इंडियासारख्या वृत्तपत्राने ती बातमी प्रस्थापित केलेली होती. आता गिरीश महाजन यांनी असे सांगितले की जर साधू महंत इथे नाही राहणार तर मग ते जातील कुठे? आणि त्यांनी लोकांनाच आवाहन केलं की तुम्हीच जागा सुचवा. आता साधुग्राम परिसरात जिथे ते राहणार आहेत त्या जागेत झाडं खूप वाढलेली आहेत. आता त्यांना जर राहायची सोय करायची असेल तर नक्कीच ते झाडं कापावेच लागतील नगरपालिकेला, आणि नाहीतर दुसरी जागेत त्यांना स्थलांतरित करावं लागेल. पण ती 300 एकर जागा साधू लोकांसाठीच आरक्षित असल्यामुळे त्यांना ते कापणंच आहे असं नगरपालिकेचं म्हणणं आहे की ती जागाच त्यांच्यासाठी आरक्षित आहे. तर आता काय होतं त्याच्यावर विरोध नाशिककर करत आहेत. काही पर्यावरणप्रेमी तर पूर्णपणेच आक्रमक झालेले आहेत. आता सयाजी शिंदे देखील त्यात सहभागी होणार आहेत, ते पण शनिवारी येण्याची शक्यता आहे. आता काय होते प्रकरण पूर्ण आम्ही तुम्हाला अपडेट करतच राहू. तोपर्यंत नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.